जशी देवाधर्मांची पुस्तकं असतात तशी सैतानाची सुद्धा पुस्तकं असतात, हे तुम्हाला माहिती आहे का? सैतानाचं पुस्तक उपलब्ध आहे का? हे कुठं उपलब्ध आहे, कुठं मिळेल आणि हे वाचल्यानंतर काय होईल याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. पण तत्पूर्वी Anand Pimpalkar Anandi Vastu हे फेसबुक पेज आणि याच नावाचं यूट्यूब चॅनल लाईक सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. उपलब्ध माहितीनुसार निळावंती हे पुस्तक तुम्हाला माहिती असेल, पण या निळावंतीपेक्षाही आणखीन एक भयंकर पुस्तक आहे की ज्या जगामध्ये या पुस्तकाला सैतानाचं पुस्तक म्हणून मानलं गेलंय. वास्तविक निळावंती पुस्तकामध्ये यक्षिणी आणि तिला भेटलेल्या धनवान गाडीवान अशी अकल्पित रहस्यमय कथा आहे. निळावंती हा एक अघोरी ग्रंथ आहे असं म्हणतात. यात पशुपक्ष्यांची भाषा अवगत करण्यासाठी अघोरी मंत्रतंत्र आहेत असं म्हणतात. या ग्रंथातील अशी अघोरी विद्या आहे की जी आत्मसात केली तर एकतर ती व्यक्ती ठार वेडी होते किंवा त्याचा वंश खुंटतो. परंतु याबद्दल असे ठोस पुरावे उपलब्ध नाहीत. काही लोक उगाचच म्हणतात की आमच्याकडे हा ग्रंथ आहे, पण हा ग्रंथ अजूनही कोणी वाचल्याचे ऐकण्यात नाही. परंतु निळावंती ग्रंथ हा बऱ्याच ठिकाणी आजकाल विक्रीला उपलब्ध आहे, पण अर्थात तो ओरिजिनल ग्रंथ नाही. कोडेक्स गिगास हे अशाच प्रकारचे एक पुस्तक आहे आणि हे सुद्धा एक न उलगडलेलं रहस्य आहे. ख्रिस्ती धर्माची आधारशिला आणि ख्रिश्चनांचा पवित्र धर्मग्रंथ मानल्या जाणाऱ्या बायबलविषयी आपल्या सगळ्यांना माहिती आहे. अर्थात तो पवित्र ग्रंथ आहे, परंतु जगामध्ये असं एक पुस्तक आहे ज्याला Devil's Bible म्हणजे सैतानाचं बायबल म्हणून ओळखलं जातं आणि हे जगातलं सर्वात रहस्यमयी असं सैतानाचं पुस्तक मानलं जातं, कारण त्याच्या पहिल्या पानावरच एका सैतानाचं चित्र तयार केलं गेलंय. याशिवाय पुस्तकाच्या इतर पानांवर फक्त भूतांची चित्र तयार केली गेली आहेत, काढली गेली आहेत. हे रहस्यमय सैतानी पुस्तकच कोडेक्स गिगास म्हणून देखील ओळखलं जातं. हे पुस्तक जगातलं सगळ्यात धोकादायक पुस्तक मानलं जातं. हे पुस्तक कोणी लिहिलं, का लिहिलं आहे याबद्दलची आजपर्यंत माहिती झालेली नाही. सध्या ते स्वीडनच्या ग्रंथालयामध्ये ठेवलंय. हे पुस्तक माणसाच्या मनातही उत्सुकता निर्माण करते, कारण कागदांच्या पानावर नव्हे तर चामड्याच्या बनवलेल्या त्या पत जो काही चामड्याचा जो पान तयार केलंय त्याच्यावर हे पुस्तक लिहिलं गेलंय. एकशे साठ पानांचं हे पुस्तक खूप वजनदार आहे. त्याचं वजन सुमारे पंच्याऐंशी किलो असल्याचं सांगितलं जातं. याला उचलण्यासाठी कमीत कमी दोन लोकांची गरज लागते असंही या पुस्तकाबाबत म्हटलं जातं. त्याचबरोबर असंही म्हटलं जातं की हे पुस्तक फक्त एका रात्रीत लिहिलं गेलं होतं. अर्थात ह्या सगळ्या गूढ गोष्टी आहेत. यामागं अशी कथा प्रचलित आहे की तेराव्या शतकामध्ये एका भिक्षूने त्याची मठवाशी प्रतिज्ञा मोडली. त्यानंतर त्याला भिंतीत जिवंत गाडण्याची शिक्षा सुनावण्यात आली. ही कठोर शिक्षा टाळण्यासाठी त्यांनी एका रात्रीत असं पुस्तक लिहिण्याचं वचन दिलं की जे सर्व मानवी जे ज्ञान आहे किंवा जो मठ आहे त्या मठाला गौरवांकित करेल. त्याला हे करण्याची परवानगी होती, परंतु म्हणतात ना की मध्यरात्री जेव्हा त्याला समजलं की सगळं पुस्तक आपण एकट्याने लिहू शकत नाही, तेव्हा त्यानं एक विशेष प्रार्थना केली आणि सैतानाला बोलवलं. आपल्या आत्म्याच्या बदल्यात पुस्तक पूर्ण करण्यासाठी त्यांनी सैतानाला मदत मागितली. सैतान या विषयावरती सहमत झाला आणि त्यानं रात्रीत हे पुस्तक पूर्ण लिहिलं. म्हणूनच याला सैतानानं लिहिलेलं पुस्तक म्हणतात. अर्थात अशा प्रकारची पुस्तकं ही बऱ्याच काळानंतर बऱ्याच मंडळींनी पाहिल्याचं सांगितलं जातं. आपल्या हिंदू धर्मातही अशा प्रकारची पुस्तकं आहेत असं सांगितलं जातं. त्यातली बरीचशी पुस्तकं किंवा ग्रंथ हे नष्ट झालेले आहेत असंही सांगितलं जातं. तर कधीकधी या सगळ्या कथा आणि रहस्यमय आणि मनगडंत वाटतात. त्यामुळं ज्यांनी कोणी जसा अनुभव घेतला आहे, ज्यांना कोणाला जसा भाव असेल तसा त्याला अनुभव येतो. त्या पद्धतीने ही माहिती मी या व्हॉट्सअप किंवा इतर गोष्टीतनं गोळा करूनच तुम्हाला सांगितलेली आहे. तुम्हाला या पुस्तकाविषयी सैतानाच्या माहिती असेल तर कृपया जरूर कमेंटमध्ये सांगा, किंवा तुम्ही अशा प्रकारचं कुठलं पुस्तक पाहिलं असेल की ज्यामध्ये सैतानी विद्येबद्दल माहिती असेल तर ते मला जरूर कमेंट करा. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत तुमच्या Anand Pimpalkarचा तुम्हाला जय साईराम.